नमस्कार, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. आज मी आलेली आहे कोंढवा येथे महाशिवरात्रीनिमित्त पुण्यधाम आश्रम येथील महादेव मंदिरामध्ये. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाशिवरात्र आहे. इथे भक्तांनी अगदी पूर्ण परिसर दुमदुमून, भक्तिभावाने परिसर दुमदुमला आहे आणि भक्तांचा येणारा उत्साह, भक्ती, परिसर अगदी प्रसन्न आणि गजबजून गेलेला आहे. आणि आज माझ्या इथे माझ्यासोबत आहेत पुण्यधाम आश्रमच्या महादेव मंदिराचे पुजारी. नमस्कार.
नमस्कार, मी गणेश मुरलीधर टाकळकर, पुण्यधाम आश्रम <clears throat> Pune या ठिकाणी दरवर्षी असं सांगितलेले शास्त्रामध्ये, मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. या ठिकाणी महादेवाचं नुसतं दर्शन जरी घेतलं लांबनं तरी सुद्धा मानवाला मोक्ष प्राप्त होतो असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं सगळ्या देवाधिदेव महादेव या ठिकाणी या महादेवाचा शिवरात्र उत्सव प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी वर्षी आपण संपन्न करत आहोत. प्रत्येक वर्षाला वर्दी भक्तजनांची गर्दी जी आहे ही वाढतच जात आहे, काही क्षणामध्ये कमी होत नाही आहे. पण दरवर्षाला लाख 1.5 लाख अशी पब्लिक या ठिकाणी दर्शन येत आहे. ओम नमः शिवाय नमः.
इथे आणखीन एक दुसरे पुजारी आहेत माझ्यासोबत, आपण त्यांच्यासोबत पण संवाद साधूया.
हर हर महादेव. आज शिवरात्रीनिमित्त पुण्यधाम वृद्धाश्रमामध्ये अपार भक्तांची गर्दी या ठिकाणी आपण पाहत आहोत. या सर्वांना तसेच सर्व देशवासियांना महादेवाची कृपा ही त्यांच्या कुटुंबावरती, परिवारावरती, त्याचप्रमाणे आपले देशाचे रक्षण करणारे जे सैनिक आहेत त्याचप्रमाणे सर्व आबालवृद्धांवरती राहावी, सर्वांचे मनोकामना पूर्ण व्हावे यासाठी वृद्धाश्रमातर्फे नानाविध प्रकारच्या या ठिकाणी योजना देखील ते करत आहेत. रक्तदान शिबिर होत आहे, नानाविध प्रकारच्या सेवा होत आहेत. या ठिकाणी अपार पब्लिक, या ठिकाणी अपार भक्तांनी लाखो संख्येने दर्शन घेतलेलं आहे. आणि आजच्या शिवरात्रीनिमित्त सर्व देशवासियांना, पुणेकरांना हर हर महादेव, मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.
इथे पुजारी येतात, भक्त येतात, पण या भक्तांमधूनच काही महिला वर्ग किंवा काही पुरुष वर्ग स्वइच्छेने सेवा करतात. इथे पोलिसांच्या बंदोबस्तासोबत इथे स्वयंसेवकही असतात. आणि इथे मला एक ताई भेटलेल्या आहेत, त्या गेली 25 वर्ष इथे मंदिरामध्ये सेवा करतात. आपण त्यांच्यासोबत संवाद साधूयात.
अखिल महाराष्ट्र महिला पोलीस संघाचे अध्यक्ष म्हणून मी काम करते. आमच्या जवळजवळ 40 लेडीज आहेत तिथे, आत्ता बंदोबस्तासाठी पण आहेत. गेल्या 25 वर्षापासून आम्ही इथे बंदोबस्त करतो. छोटं मंदिर होतं, छोट्याचं मोठं झालं, खूप आता गर्दी वाढली आणि महादेव हा पावणारा महादेव आहे. त्यामुळे ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
इथे या पोलीस पण आहेत, आपण त्यांच्यासोबत पण बोलूयात. तुम्हाला इथे बंदोबस्त करताना अवघड जात आहे का?
नाही, खूप आनंद होतो आम्हाला इथं. आमच्या अध्यक्ष आहेत ह्या मॅडम पोलीस संघटनेच्या, ह्या पोलीस संघटनेच्या कांता पवार आमच्या अध्यक्ष आहेत. 3 सालापासून आम्हाला बंदोबस्त त्या देत आहेत. 25 वर्ष आम्ही काम करत आहे त्यांच्या हाताखाली. पण आम्हाला इतका आनंद होतो ना की असं वाटतं की कधी बंदोबस्त मिळतोय असा आम्हाला आनंद होतो त्यांच्या थ्रू. एवढंच बोलून हर हर महादेव.